Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त कुरकुरीत आणि क्रेप्सी मी पत्ता कोबीचे पकोडे घेऊन आलेले आहेत. तर तुम्हाला दिसत असताना किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत, तसेच खायलाही भन्नाट चव देणारे आहेत. हे पकोडे तुम्ही चहासोबत मधल्या वेळेत टाइमपास म्हणूनही खाऊ शकतात. तर चला मग वेळ न घालवता घरातल्या मोजक्या साहित्यात ही रेसिपीला सुरुवात करूया. कोबीचा हा गट्टा आहे, पाव किलोचा आहे. मी पूर्ण पाव किलो यूज करणार आहे. पहिल्यांदा तोंडाकडला भाग यूज करायचा नाही, तो मी काढून घेतलेला आहे आणि वरचे 2-3 लेअरही मी काढून घेतलेले आहेत. आणि अतिशय व्यवस्थित असा असलेला मी पत्ताकोबी आता कट करत आहे. मी पाव किलो ही पत्ताकोबी कट करणार आहे. अतिशय बारीक असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही बारीक करचाल तेवढं अतिशय सुंदर असे आपले पकोडे होतील. तुमच्याकडं चाकू व्यतिरिक्त आणखी ग्राइंड करायला काही तुमच्याकडं सामग्री असेल तर तुम्ही ती यूज करू शकता. तर अशाच प्रकारे मी पाव किलो पूर्ण गट्टू कट करून घेते. प्रथम एकंदर तुम्ही पाहू शकता किती बारीक कट केलेला आहे मी. आता हा कट केलेला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा. आता आपण प्रथम पत्ता कोबी कट केलेला आहे. आता आपण कांदा कट करणार आहोत. या ठिकाणी मी उभा कांदा कट करत आहे, तोही अतिशय पातळ असा कट करत आहे. पाव किलो पत्ताकोबीसाठी मी 2 ते 3 कांदे कट करणार आहे. बाउल घेतलेला आहे, त्यात प्रथम मी पत्ताकोबी टाकत आहे आणि आता कांदा बारीक करून घालत आहे. अशा प्रकारे चोळून घालायचा आहे. लाल तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, घालायचं आहे. अशा प्रकारे क्रश करून एक बटाटा घेतलेला आहे, वरची साल काढलेली आहे, तर ते आपल्याला बारीक असं खिसून घ्यायचं आहे. खिसून घेत आहे मी. खिसलेला बटाटा मी पाण्यात घातला आहे आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून अशा प्रकारे नितकळून आपल्याला ह्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त क्रेप्सी आपले पकोडे होतात. त्यामुळे आपल्याला बटाटा घालायचा आहे. आता मी 5-6 कढीपत्त्याचे पाने घेतले आहेत, ते कट करून आपल्याला घालायचं आहे. खूप सुंदर चव लागते.
आता आपण 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालत आहे, 1 आणि 2. ह्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. आता आपण 2 चमचे मी बेसन घालणार आहे, 1 आणि 2. 2 चमचे मी बेसन घातलेलं आहे. कडक असं तेल घातलेलं आहे, पाहू शकता तेल घातलेलं आहे. आता थोडं थोडं, अगदी थोडं थोडं पाणी घालत घालत हे सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा यूज करायचा नाही, अगदी मोजकं पाणी यूज करायचं आहे आपल्याला. खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत हे पकोडे होतात. आता मी चमचा काढला आहे आणि हाताने पाहू शकता अतिशय प्रेस करून असं पूर्ण सारण मी एकत्र करत आहे. पहा किती घट्ट सारण केलेलं आहे, जास्त पातळही केलेलं नाही आणि जास्त घट्टही नाही, असं मीडियम आपल्याला सारण बनवायचं आहे. पाहू शकता किती सुंदर सारण झालेलं आहे. पहा आता आपण सरते शेवटी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर पूर्ण सारण आता आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. पहा किती सुंदर सारण झालेलं आहे. तर चला मग आता आपण तळून घेऊया. अगदी जवळून दाखवते किती सुंदर सारण झालेलं आहे. कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता मी अगदी पाहू शकता अगदी छोटे छोटे मी पकोडे घालत आहे. खूप मस्त होतात. आपण खायचा सोडा अजिबात यूज केलेला नाही. लो गॅसवर ही प्रोसेस करायची आहे. अगदी अलगद आपल्याला टाकता येतील, कारण बाइंडिंग एकदम मस्त झालेली आहे आपली तांदळाच्या पिठाने आणि बेसनच्या पिठाने. तुम्ही आता दुपारच्या वेळेस मस्त अशी ही रेसिपी करून खाऊ शकता. खूप तळते वेळेस तर मस्त असा सुगंध येत आहे. तर अशा प्रकारे आता मी पूर्ण पकोडे, अर्ध सारणचे पकोडे घातलेले आहेत. आता आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅस हा लोच ठेवायचा आहे मैत्रिणींनो. आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवले आहेत आणि आता आपण पकोडे खालीवरी केलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर आकार आलेला आहे आणि खूप मस्त सुगंध येत आहे. अगदी दुपारच्या मस्त अशा वेळेत तुम्ही ही रेसिपी करू शकता किंवा तुम्ही सकाळी चहाच्या मॉर्निंग वॉकला करू शकता किंवा 4 वाजता करू शकता. अशी सुंदर भन्नाट तोंडाला चव देणारी ही रेसिपी आहे.
खूप खमंग वास येत आहे. अगदी आपल्याला एक घाणं 3 ते 4 मिनटं लो गॅसवर व्यवस्थित तळू द्यायचं आहे, आतून बाहेरून सारण. मस्त असा कलर चेंज झालेला आहे. तेलाचे बुडबुडेही कमी झालेले आहेत. भन्नाट सुगंध येत आहे आणि अशाच प्रकारे आता मी काढून घेत आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता अशा प्रकारे पूर्ण पकोडे मी काढून घेत आहे. तेल विरहित आहे, तेल अजिबात ह्याच्यात दिसणार नाही तुम्हाला. तर अशाच प्रकारे पूर्ण कढईतले मी आता पकोडे काढून घेते. आता दुसरा घाणाही मी त्याच कंडिशनमध्ये त्याच पद्धतीने मी टाकणार आहे. पाहू शकता अगदी 2 मिनटं आहे तसं तेल ठेवलेलं होतं आणि आता मी टाकून घेत आहे. पहा अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहे. खूप सुंदर होतात मैत्रिणींनो. अशा प्रकारे पूर्ण आता मी पकोडे टाकून झालेले आहेत. पहिल्या स्टेपनुसार आहे त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवलेले आहे आणि आता आपल्याला खालीवरी करून घ्यायचे आहेत. मस्त 2 मिनटं खालीवरी करून घ्यायचे आहेत. पहा हळूहळू कलर चेंज होत आहे मस्त असा. पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे, भन्नाट वास येत आहे. आता मी काढून घेते. किती मस्त क्रिप्सी दिसत आहेत. आता मी काढून घेते. पाहू शकता किती मस्त पकोडे झालेले आहेत. दिसता क्षणी तुम्हाला खावासे वाटत आहेत ना, आज तसेच सुंदर झालेले आहेत. पहा अगदी कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत, क्रिप्सी झालेले आहेत. पहा पहा किती कुरकुरीत झालेले आहेत, क्रिप्सी झालेले आहेत. अगदी अवेलेबल घरातल्या साहित्यातच ही रेसिपी होती. मधल्या वेळेत किंवा चहाच्या टायमिंगला तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Take care, bye.